नमस्कार, स्वामी संगीता विलॉगमध्ये मी संगीता सर्वांचं स्वागत करते. बघा, आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे. त्यामुळे सर्व म्हणजे माता भगिनी आहेत त्यांना सर्वांना महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही कोणते तरी एक ध्येय ठरवा आणि ते ध्येय पूर्ण करा. आणि बघा, असं म्हणजे ज्या कर्तृत्ववान म्हणजे ज्या कुठंतरी नोकरी मिळवतात, कुठंतरी मोठ्या म्हणजे सामाजिक कार्यात वगैरे असतात, त्याच महिला फक्त सक्षम आहेत आणि घरी काम करणाऱ्या महिला सक्षम नाही असं अजिबात नाही. कारण कसं म्हणजे जे आयुष्य आहे त्या आयुष्याचे महिला आणि पुरुष हे दोन्ही एक म्हणजे असं चाक आहे. ह्या दोन्हीशिवाय म्हणजे हे आयुष्य सुरळीत होऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येक महिलांचं म्हणजे समाजामध्ये खूप मोठं योगदान आहे. कारण बघा, आपली आईने निस्वार्थपणे त्याग करून मुलांचा सांभाळ केलं, तिला वाढवलं, योग्य संस्कार केलं, म्हणून आज आपण आहो. आपली बहीण आपल्यावर म्हणजे प्रेम केलं, आपल्याला तिनं म्हणजे काय चुकलं काय बरोबर हे व्यवस्थित सांगितलं. त्यामुळे प्रत्येकच म्हणजे ज्या महिला आहेत त्या सगळ्याच महिला म्हणजे कर्तृत्ववान आहेत. सगळ्यांना म्हणजे माझा सलाम आहे. आणि त्या स्वतःला म्हणजे स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःचे अस्तित्व म्हणजे तयार करण्यासाठी रोज म्हणजे झटत असतात, रोज प्रयत्न करत असतात. सगळ्या महिला <laughs> स्वामी हीच सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझे एवढंच म्हणणं आहे की सगळं सगळ्यांसाठी करता, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. आपलं आरोग्य आहे तर आपण आहो आणि आपण आहो तर आपण पुढे काहीतरी करू शकतो. त्यामुळे खरंच म्हणजे संसारामध्ये, आपल्या घरामध्ये, समाजामध्ये आपण म्हणजे असं म्हणजे कोणतेही कामं हाती घेतो तर त्यामध्ये आपण स्वतःला झोकून देतो. तर ते काम करत असताना स्वतःच्या आरोग्याकडे पण लक्ष द्या आणि स्वतःची काळजी घ्या. कारण म्हणजे तुम्ही म्हणजे शक्तिशाली असलं तरच पुढे पुढे होणाऱ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. कारण आपण इतिहास बघितला तर इतिहासामध्ये किती कर्तृत्ववान महिला आहे, त्यांच्याशिवाय म्हणजे समाजाचं व्यवस्थित झालं नसतं. झाशीची राणी लक्ष्मीबाई आहे, ताराबाई शिंदे आहे, म्हणजे ताराबाई असं म्हणजे शारदा देवी त्या काळामध्ये सगळ्याच म्हणजे आता म्हणजे आधुनिक महिला पण खूप आहेत. आता सगळ्यांची एवढी यादी आपण घेऊ शकत नाही, पण असो, तर आज जागतिक महिला दिन आहे, त्यामुळे मी ह्या गोष्टी थोडंसं बोलली आहे मी की खरंच महिलांनी स्वतःचं अस्तित्व तयार करा. तर मी पण करत आहे माझं पण, पण असं झाले नाही. आपण अंगणवाडी मुख्य सेविकेबद्दल खूप बोललो त्यांच्याबद्दल वगैरे, पण मला माझा स्कोर खूप कमी आलेला आहे. अजिबात अपेक्षित नव्हता की तेवढा कमी स्कोर येईल. तर असं माझं म्हणजे जे जनरल विषय आहेत, जे GS वगैरे, त्यामध्येच मला कमी मार्क मिळाले. तांत्रिक घटकमध्ये तसं बरे मार्क होते, तेव्हा तेवढेच मार्क 100च्या खालती मार्क आहेत. त्यामुळे काही काही रिझल्टची काही होप ठेवू शकत नाही अंगणवाडी मुख्य सेविकेच्या. पण असो, तो गेला. आता गेलेल्या गोष्टीबद्दल बोलून काही होणार नाही. आता पुढे संधी येईल तर करता येईल. आता कसं तर आता मग अभ्यास थांबवता येईल का? तर अजिबात नाही. जोपर्यंत ध्येय पूर्ण होत नाही, जोपर्यंत एखादा हातामध्ये पद मिळत नाही, तोपर्यंत अभ्यास कंटिन्यू राहणार आहे. अभ्यास झालेला नाही म्हणून मला मार्क चांगले मिळाले नाही हे यावरून म्हणजे दिसून येते. आणि वेळेवरच त्यांनी मायनस मार्जिंग लागू केलं, त्यामुळे तेवढं माणूस सिरियस नव्हता की ग्रुप सीची एक्झाम आहे, तेवढं काही म्हणजे असं टफ नसणार असं वगैरे होतं. पण असं नाही झालं, तर पेपर टफच होता, तेवढं काही असं सोपा नव्हता. जो अभ्यास केला होता ज्या पद्धतीने तशा पद्धतीचं काही नव्हतं, एकदमच म्हणजे आउट ऑफ पेपर होतं. तरी आता गेलेल्या गोष्टी गेलेल्या आहेत, आता पुढे आहे. तर आता पुढे काय, तर MPSC group सीची एक्झाम आहे, त्या एक्झामला आता फोकस करणे आहे. एक दीड महिना आहे त्या एक्झामसाठी. त्या एक दीड महिन्यामध्ये किती अभ्यास होईल, रिझल्ट मिळेल नाही मिळेल माहीत नाही, पण प्रयत्न करणे आहे माझ्या हाती. आता तेवढंच मी करत आहे. तर त्या एक्झामचा फॉर्म भरलेला आहे, तर आता त्याच्यासाठी माझं तयारी आता सुरू आहे. मला एक कमेंट पण होती की आता तुम्ही कशाचा अभ्यास करता, तर मी आता MPSC group C पूर्वपरीक्षेचा अभ्यास करायला घेतलेली आहे. माझे जे विषय असं म्हणजे मागे ग्रुप बीच्या एक्झामला स्कोर कमी आहे माझा, तिथं काही होऊ शकलं नाही. तर आता त्यामध्ये त्या पेपरला गेलेल्या चुका इथं टाळण्याचा प्रयत्न करीन आणि पुढे करत आहे. तर एवढं महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं नाही, तर आता मग कंटिन्यू आता अभ्यास सुरू करणे आहे. आता व्हिडिओला वगैरे पण वेळ देणे आहे, तर इथून पुढे मी करणार आहे. हा आता खूप कमीत कमी 15-20 दिवसाच्या नंतर मी आज व्हिडिओ केली. तसं म्हणजे घरची परिस्थिती व्यवस्थित नव्हती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे करण्यासाठी कसं मनाची मानसिकता लागते आणि मानसिकता व्यवस्थित राहिली तरच आपण पुढे काही करू शकतो, त्यामुळे झालं नाही. पण तुम्ही पण जर अभ्यास करत असाल तर खरंच आपलं अभ्यास कंटिन्यू ठेवा, कारण कसं जेव्हा एक्झामचे डेट वगैरे येते तेव्हा आपण अभ्यास करतो, म्हणजे खूप म्हणजे आपल्याला म्हणजे कसं हे करू की ते करू असं होते. आणि जेव्हा म्हणजे वेळ असते तेव्हा मग आपण म्हणजे अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष होतो, तर तसं होऊ द्यायचं नाही. कारण कसं शांततेच्या काळात घाम गळला तर युद्धाच्या काळात म्हणजे जास्त मेहनत करावी लागत नाही, म्हणजे रक्त सांडावं लागत नाही असं म्हणतात. म्हणजे तसंच आहे. तर म्हणजे जेव्हा वेळ आपल्याकडे असते तेव्हाच आपण थोडं थोडं करायचं, कारण गृहिणी असल्यामुळे तेवढं वेळ मिळत नाही. म्हणून जसा वेळ मिळाला तसा रोज एक चॅप्टर दोन चॅप्टर असं एखाद्या विषयाचं असं अशा पद्धतीने करत गेला तर तो थेंबे थेंबे तळे साचे या पद्धतीने अभ्यास होत असते. तर आता मी जे वाचत आहे व्हिडिओमध्ये दिसत आहे ते मी पोळलं म्हणजे राज्यशास्त्र या विषयाला सुरुवात केली. तर त्यामध्ये मी आज आपलं उच्च न्यायालय हा चॅप्टर मी त्यामध्ये पूर्ण करून घेतलेली आहे. कारण तुम्ही कंबाईन ग्रुप बी ग्रुप सीचं पेपर बघा PYQ, तर त्यामध्ये तुम्हाला एक किंवा दोन तरी प्रश्न दिसणार की जे उच्च न्यायालयाबरोबर विचारलेले प्रश्न असतात. एक तरी प्रश्न नेहमीच असतो, त्यामुळे हे हातातले मार्क जाऊ द्यायचे नाही. तसं पॉलिटिकल सायन्समधील म्हणजे प्रश्न म्हणजे चांगला स्कोअर मिळवून देणारा हा विषय आहे, त्यामुळे ह्या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे आहे. त्यामुळे म्हणजे प्रयत्न सुरू आहे ते, कारण कसं पूर्वला पण 15 मार्कासाठी 15 प्रश्न आहेत आणि मेन्सलासुद्धा 15 प्रश्न आहेत. त्यामुळे हा विषय आउट ऑफ मार्क देणारा आहे आणि या विषयामध्ये चांगला स्कोअर घेता येऊ शकतो आपल्याला. चांगले स्कोअर घेणारे विषय कोणते आहेत ते मी तसं आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितली होती, तरी पण सांगून घेते पुन्हा. बघा, तर आपलं राज्यशास्त्र आहे, इतिहास आहे, भूगोल आहे आणि अर्थशास्त्र आहेत. हे जे विषय आहेत हे खूप चांगला स्कोअर देणारे विषय आहेत. म्हणजे कसं तर म्हणजे जास्त आर्टचे विद्यार्थी वगैरे असतील आणि त्यांना हे इझी जातात विषय, तर हे विषय चांगला स्कोअर देणार आहे. तर मध्यम स्कोअर देणारे विषय कोणतं तर गणित बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि सायन्स. तर त्यामध्ये जो चालू घडामोडी हा सब्जेक्ट आहे हा खरंच खूप चांगला स्कोअर देणारा विषय आहे. सगळ्याच विषयाला धरूनच चालू घडामोडी राहत असतो, त्यामुळे चालू घडामोडी आणि गणित बुद्धिमत्ता या दोन विषयाकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. रोज अभ्यास करत असताना म्हणजे मी काय करते तर रोज अभ्यास करत असताना एक विषय कोणता तरी घ्यायचा, त्या जसा वेळ मिळाला तसं म्हणजे करत राहायचं. आणि जो मध्ये आपल्याला म्हणजे थोडासा कंटाळा येत असेल वगैरे तर करंटच्या वाचायचं किंवा काही यूट्यूबला वगैरे व्हिडिओ बघायचं आणि गणित बुद्धिमत्ताचं मध्ये मध्ये म्हणजे आयोगाचे पेपरचेच प्रश्न वगैरे सॉल्व करायचे, त्यामुळे आपल्याला स्कोअर वाढायला मदत होऊ शकते. तसं मला गणित बुद्धिमत्तेला वेळच मिळाला नाही मागच्या पेपरला, हे चूक मला होऊ द्यायची नाही, त्यामुळे थोडं पेपरचे म्हणजे वेळ लावून वगैरे प्रॅक्टिस करणार आहे. आता आजच्या अभ्यासाला सुरुवात केली पुन्हाहून, कारण अंगणवाडी मुख्य सेविकेचा जेव्हा स्कोअर आला तेव्हा खरंच म्हणजे असं अजिबात अपेक्षित नव्हतं, त्यामुळे खूप नर्व्हस झालं होतं. पण असं गेली ती वेळ, आता काही विचार करून काही होणार नाही आहे, कारण यूट्यूबला व्हिडिओ हे ते, त्यामुळे असेल शायद रिव्हिजन बरोबर व्यवस्थित राहिली नाही, त्यामुळे स्कोअर कमी आला. असू दे बेटा, हो हो स्वामी असू दे. तर अशा पद्धतीनं आहे. आता रोज आता एक दिवस आड तरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन, कारण चॅनल ओपन केली तर हे करणे आहे. आणि आता समाज कल्याणचे एक्झाम सुरू आहेत, तर समाज कल्याणच्या एक्झाममध्ये काय तर मॅथलाच प्रश्न विचारलेले आहेत. बुद्धिमत्ता त्यांनी सिलेबसला दिलं आहे, पण अजिबात बुद्धिमत्ता विचारलेलं नाही, त्यामुळे गणितांचं थोडा जास्त प्रॅक्टिस करा आणि करंटवर जास्त प्रश्न आहेत आणि GS तसं सोपी आहे, पण GSमध्ये त्यांनी करंट थोडा टफ विचारला आहे. टफ म्हणजे एकदम अशा जे गोष्टीकडे आपलं लक्ष जात नाही अशा गोष्ट विचारल्या आहेत. जे कंटिन्यू अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, जे 8-9 तास लायब्ररीत बसून वगैरे, त्यांना शायद इजी गेले असणार, माहीत नाही, पण अशा पद्धतीनं आहे. आणि मराठीमध्ये सुद्धा समास आहे, ह्या आपलं अलंकार वगैरेवर विचारलेलं आहे. त्यामुळे पेपर तसं घेत आहे ते सगळं कसं विद्यार्थी एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉर्म भरतात आणि बेरोजगारी पण खूप मोठी आहे. त्यामुळे कसं जागांच्यानुसार त्यांना कसं कॅन्डिडेट कमी करायचे आहे, त्यामुळे ते टफ पेपर विचारणारच. ते म्हणजे कॅन्डिडेट कमी करणे हाच त्यांचा उद्देश असतो. पण असो, तर आजचा हा व्हिडिओ पहिला कितीतरी 15 दिवसांनी हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर त्या कमेंटमध्ये मांडत चला, म्हणजे कसं मला पुढच्या व्हिडिओमध्ये वगैरे त्याचं उत्तर देता येईल. मी प्रयत्न करीन. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.